नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाची घडामोडी. रा गे शिंदे महाविद्यालयाचा पूरग्रस्त गावाला मदतीचा हात. परंडा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस येथील श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव संचलित शिक्षण महर्षी गुरुवारी रा गे शिंदे महाविद्यालय परंडा या महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने परंडा तालुक्यातील पूरग्रस्त गाव वाघे गव्हाण या गावास भेट देऊन ज्या लोकांचे मुसळधार पावसाच्या पाण्याने नुकसान झालेले आहे, संसार उघड्यावर पडलेले आहेत, अशा लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आलं. संपूर्ण गाव पाण्याखाली गेल्यामुळे घरामध्ये पाणी जाऊन अत्यावश्यक वस्तू, खाद्यपदार्थ तसेच महत्त्वाच्या काही घरगुती पाण्या वस्तू पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, तेव्हा त्यांना मदतीची गरज आहे आणि त्यांना मदत करणं गरजेचं आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने या गावातील लोकांना सदर मदतीचा हात देऊन महाविद्यालयाने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. दैनंदिन जीवनात लागणाऱ्या अत्यावश्यक वस्तूंचे किट या गावातील लोकांना देण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य doctor Maheshkumar Mane, staff secretary doctor Shahaji Chandan Shive, कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख, मराठी व प्रमुख डॉक्टर राज गजेंद्र रणदिल, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जगन्नाथ माळी, डॉक्टर दीपक तोडकरी तसेच वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर संभाजी गाते, वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक सचिन चव्हाण, बिहोक विभागाचे समन्वयक डॉक्टर संतोष काळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी हनुमंत कुटे, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी या गावातील पूरग्रस्त लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भावनातून व्यक्त झालेल्या घटनेची ते व्यथा मांडत होते. त्यांची दयनीय अवस्था बघून त्यांना महाविद्यालयाने मदतीचा हात दिला. त्यामुळे महाविद्यालयाचे आभार मानले आणि महाविद्यालयाचे कौतुक केले.
मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदन शिवे, शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालय परंडा, जिल्हा धाराशिव. आम्ही आज परंडा तालुक्यातील वाघे गव्हाण ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पावसानं भयानक असं नुकसान झालेलं आहे, अशा कुटुंबाला धीर देण्यासाठी आमच्या महाविद्यालयातर्फे आम्ही या गावातील जे जे नुकसान झालेलं आहे अशा लोकांना आम्ही हे किट घेऊन आलेलो आहोत. कमीत कमी फुलण्या फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना आधार देत आहोत. आपण पाहत असाल की संपूर्ण देशामध्ये आज या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण परंडा तालुका हा पाण्यानं व्यापलेला आहे. आपण पाहत असाल की एबीपी महाबाला पाहिलं तुम्ही, स्टार टीव्हीला पाहिलं, अनेक चॅनलवरती आपण पाहिलं असेल. अशा गावात आम्ही आलेलो आहोत आणि या गावामध्ये आज या ठिकाणी आपलं नाव काय? तानाजी जगताप आपल्या समोर आहेत. आम्ही त्यांना, त्यांच्या मुलाच आहेत, दोन तीन ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांना आम्ही ही किट पो पोच करत आहोत. तेव्हा आज या वाघे गावांमध्ये जी परिस्थिती जी आहे अगदी न पाहण्यासारखी झालेली आहे. आपण या प्रत्येक घरामध्ये जर गेलं तर प्रत्येक घरामध्ये पूर्ण पाणी आहे, चिखल आहे. आजही आणखीन पावसाचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
तेव्हा त्यांना आधार द्यावा या हेतून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.